हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर आज मी तुम्हाला एक वाटी बेसन पिठापासून छानशी रेसिपी दाखवणार आहे, जी की आपण मुलांच्या टिफिनसाठी करू शकतो. तर बघा इथे मी एक बाउल घेतला आहे आणि हे जे बेसन पीठ आहे ना ते या बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर बघा इथे थोडीशी हळद घालायची आहे. आता मीठ आणि हळद घातली की आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे चमच्याने असं व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेते. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं की याच्या गुठळ्या होणार आणि मग त्या व्यवस्थित अशा फोडता येणार नाही. त्यामुळे बघा थोडंसं पाणी घालायचं सुरुवातीला. त्यानंतर बघा हे चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करायचं. जर गुठळ्या झाल्याच असतील तर त्या बघा आपल्या अशा चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा आता हे बॅटर मी बनवते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा ह्याच्या ज्या गुठळ्या होत्या त्या मी फोडून घेतल्या. त्यानंतर पुन्हा यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा ह्याची थोडीशी कन्सिस्टन्सी आपल्याला आणखीन पातळ हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा थोडं पाणी घालणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. तर बघा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला हवं आहे. तर बघा आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे गॅसवरती मी तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की यावरती बघा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित असं बघा तव्याला व्यवस्थित असं पसरून घालायचं आहे. सगळीकडून हे तेल लागलं पाहिजे. त्यानंतर जे बॅटर आपण बनवून घेतलं आहे ना ते यावरती घालून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर बघा व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे लक्षात आलं असेल आपण इथे धिरडं बनवत आहोत. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने धिरडं बनवून देऊ शकता. तुम्ही यामध्ये कांदासुद्धा घालू शकता, पण बरेचदा मुलांना कांदा आवडत नाही, त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी सिंपल पद्धतीने हे धिरडं जे कसं बनवायचं ते दाखवलं आहे.
तर बघा, खूप जास्त जाड ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. आता हे पसरून घेतलं की यावरती आपल्याला पुन्हा एकदा तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 1 मिनटं झाकण ठेवून हे आपल्याला होऊन द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. तर बघा 1 मिनटं झालेलं आहे. आता झाकण काढून घेतलं, त्यानंतर पुन्हा यावरती वरतून तेल सोडलं आहे आणि हे पलटी करून घेतलं आहे. तर पाहू शकता छान असे एका साईडने खरपूस भाजले आहे. आता दुसऱ्यासुद्धा साईडने आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा 1 मिनटं झालेलं आहे. आता पुन्हा यावरचं झाकण काढून आपण हे पलटी करून घेऊया. तर पाहू शकता दुसऱ्यासुद्धा साईडने छान असे हे धिरडं खरपूस भाजलेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा अशाच पद्धतीने आपण आता दुसरंसुद्धा धिरडं बनवून घेणार आहोत. तर बघा तव्यावरती तेल घालून घ्यायचे. आता धिरडं बनवताना तेलाचा वापर थोडा जास्त करायचा, कारण की मग कमी वापर केला की मग धिरडं कोरडं होतं आणि मग ते मुलांना खायला व्यवस्थित असं जमत नाही, कोरडं कोरडं लागतं. त्यामुळे तेलाचा थोडा वापर जास्त करायचा. तर बघा तेल गरम झालं की यावरती जे बॅटर आहे ते घालून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने आपल्याला बघा हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ केलं की मग धिरडं जे आहे ते कडक होतं. जर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हे धिरडं बनवत असाल तर थोडंसं जाडसर ठेवा, म्हणजे ते नरम राहतं, कडक होणार नाही आणि मुलांना ते व्यवस्थित असं खाता येतं. तर बघा आता साईडने आपण ह्याच्यात तेल सोडून घेऊया आणि मध्येसुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून हे 1 मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. तर इथे बघा 1 मिनटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया आणि यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया आणि हे पलटी करून घेऊया. तर इथे पाहू शकता एका साईडने छान असे धिरडं खरपूस भाजलेलं आहे. आता वरतून सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून पुन्हा हे 1 मिनटं होऊन देऊया. तर इथे पाहू शकता 1 मिनटं झाकण ठेवलं, आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता दुसऱ्यासुद्धा साईडने छान असं मी हे खरपूस धिरडं भाजून घेतलेलं आहे. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे, अगदी झटपट होते. 2 मिनिटांमध्ये आपले हे धिरडं बनून तयार होतं. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता आपले हे जे धिरडं आहेत ना ते बनून झालेले आहेत.
तर बघा, अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच तुम्ही ही अशा पद्धतीने धिरडं बनवून देऊ शकता. मुलं बरेचदा भाजी चपाती खायचा कंटाळा करतात, त्यावेळेस एखाद टायमाला तुम्ही हे धिरडं तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवून देऊ शकता. आणि यामध्ये बघा कांद्याचा वगैरे वापर केला नाही आहे, त्यामुळे मुलं हे आवडीने खातात. आणि पाहू शकता छान असे मऊसूत हे आपले धिरडं झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.